नमस्कार भावांनो बहिणींनो, आज काम बंद आहे बघा. खेळ लावलाय रावा ह्या ड्रायव्हरांनी. तुम्हाला सांगतो, पैसा राव मी लोकांचं पैसे घेऊन मेवण्या करून पैसे ह्यासनी पैसे देतोय आणि ह्याने राव काम बंद ठेवली. ती टक्कूर बोलून गेले राव. एक रोज करते ते, दुसऱ्या दिवशी दांडी हाणती ती. अरे आम्ही रानं पेरायची का नाही लागा, सांगा गेला का काय लागा? तुम्ही एक हिरी काढणार झाला. लय माझं टकोर हल्लय बरं. मी आपलं उरक्त घेतलंय. उगाच टकोर कशाला लय गरम होते माझं. असं कुठं आहे का? म्या लोकांचं खटपट करून पैसे दिले तर तुम्हाला सांगतो, आणि हिने काम आज बंद ठेवली ती.
तात्या, ए तात्या,
असं कुठं करते ती का सांगा बरं?
तात्या, अरे पैसे पाठवायचे तुझ्या खात्यावर.
काय रे? मी माझी मी घेतले पैसे, मला काय नको.
अरे आणले मी पैसे.
नको नको ए आबा, नको नको
अरे पाठवायचे तुझ्या खात्यावर.
नको नको. मी आज मी हे केलंय बाबा, काय करायचंय मी मी
अरे मग मला इसा देतोय नाही मग.
तुला त्या दिवशी म्हणलो होतं पैसे देतो, दिले नाही तर नाही नाही का?
अरे माझ्या पोरा लेकरांचं चांगलं करायचं आहे, कसं आहे सांग बरं.
आणि मी तुला कुठं तू तुझ्या अंगात आगावपणा इतका जे आहे का तुला मी लय लागला.
मग अरे मी बायकोला सोनं घ्यायचं मी थांबवलंय.
कशा सोनं काय
नको म्हणलं, सोनं महत्वाचं नाही, हिर महत्वाची आहे म्हणलं.
कुठे इथं नवऱ्याला माझ्या बोलवायला काय?
नाही
हा? इथं यायचं नाही अहो, पैसे बिसे नाही.
ए
तुमचं काम चालू झालं ना, दिलेत ना बाहेर पैसे माझ्या.
दिले ते आता नाही
आता पैसा रुपया घ्यायचा नाही, इथं यायचं नाही तुम्हाला सांगते गुलवायला. त्या दिवशी कुठे गेलता दोन रोज? तुम्हाला दोन रोज दिलत.
पैसा आणले तिघे, पण जरा विचार केला नाही, घरात आमच्या इथं झाला ना.
कुठे आणलं पैसा पण घरात ठेवलं. हा, विचार केला ना तुम्ही?
मग
तुम्ही लय विचार करणार, मग करा जा विचार करा जा. आता काय इथं यायचं नाही, आमचं आमचं काम चालू झालंय, आमचं आम्ही बघतो.
तुला कोणी विचारलंय का?
इथं माझ्या नवऱ्याला फुलवायचं नाही. हा.
गप काय लय पुढचं बोलू नको तू,
तुला पुढचं बोलू नको.
फुलवायचं नाही, तुम्ही फुलायचं नाही. काय पुढचं बोललो करताय?
बोलू नको अजिबात.
बोललो का माझी घेता का पैसे? द्या इसा इसा बिसा काय द्यायचा ना तुम्हाला सांगते आता.
नाही देत नाही मी आता, देत नाही.
हा,
हा
कसं देताय मी बघतीच मग.
देतच नाही मी आता.
आला तुझं पैसे घेऊन आलो मी लागा.
आर घेऊन काय करायचं? तो नुसतं खेळ केला माझ्या संग. बायको म्हणती कसा पैसा घेणं बघतीच.
म्हणजे दोघं दोन तोंडाने बोलता का इथं?
हा दम देते बायको मला इथं.
हा,
का मला काय एवढं काही झालंय वीर?
मारा इथे अंगावर चाव धरून तिला आमच्या अंगावर सोडलंय बे.
आ
नाही नाही नाही, म्हणजे तू सुद्धा बायकोला पुढं घालतोय माझ्या अंगावर.
नाही ए बायकोला मी घालत नाही पुढं, बायकोला मी पुढं घालत नाही.
तुम्ही जावा जा तुम्ही घरात, काय गरज नाही आम्हाला तुमच्या पैशाची.
अरे तुम्ही नुसतं पैशाच्या निमित्तानं मला तुला इसा ना म्हणून तसं करतोय तू.
तुला अरे तुला त्या दिवशी आण म्हणलो होतं ना का, तू काय म्हणला पैसे आणा.
नाही द्यायचा इसा, जावा.
ए आता तुझ्या भावाने तुझ्या मेवण्याचे पैसे कितीच पडतील बघू आता मेवण्याला.
जा आमचं तेवढंच कामच होतंय. हा, कामच होतंय.
अरे तू तो दिवसभर त्या दिवशी तोंड दावलं का?
हा, घरात पैसे काढून आणले पण घरात ठेवलं, बायकोच्या हवाली केलं.
दावलं का सांग? मी मी दोन रोज पैशाची ही करत होतो, तो दिले का रे? मी लोकांना का पैसे घेतलं, पै पाहुण्याला मागा लावलं,
अरे आता मी द्यायला आणि तू तुला घेऊ वाटे ना.
नाही तर घ्यायचं आम्हाला.
वेळेला दिलं का तुला?
वेळेला माझी का लगेच बोलणे बोलणे असतंय काय?
काम बंद पाडलं 2 दिवस तुम्ही आमचं काम बंद पाडलं.
बायको काल माझ्या अंगावर लावली,
मग थांबू दे, पळून जातंय का काम?
हा,
बायको काल आई अंगावर लावली माझ्या.
तुम्ही या पैसे द्यायला आणि बायको ती भांडायला. एवढ्यावर आहे आम्ही.
काय लागा?
बरं बरं, आता एवढंच बघतोय का?
जा तिकडं. मागतंय का आम्ही तुमचं काय घेतलं नाही तर का बघायचंय?
म्हणजे तुम्हाला काय झालंय?
तुम्ही तुमच्या रुपयाच्या म्हणतात ना कामाला.
माझ्या पोराला चांगलं करायचं म्हटलं की तुमच्या तुझे असं होतं.
अरे आम्ही कधी वाईट विचारच केला नाही.
मग घे की पैसा.
काय
आम्हाला घ्यायला देत नाही ना, आता घेऊन काय उपयोग आहे? काय उपयोग आहे आता घेऊन? ह्याला जात पसार, त्याला जात पसार आम्ही केलं.
मी लगा तुम्ही सोनं घालून फिरताय.
हा, घरातलं असून तुम्ही फजिती लावली आमची.
अगं तू सोनं घालून फिरतीये, मी बायकोला अजून सोनं घेत नाही, तू सोनं घालून फिरतीये.
हा, असलं नसलेलं बरं. सोनं घेतलं नाही म्हणजे मग काय घ्या जा की, तुम्हाला कोण नका म्हणता इथं येऊ नका आम्हाला पैसे द्या. घ्या जा बायकोला सोनं.
तुमच्या असल्या बोलण्यानंतर तुमचं सगळं अंगलडी यायला लागलं या.
हा, घ्या जा तुमच्या बायकोला सोनं.
बायको बिन तावदारी रीते, तू बिन तावदार रीतुय.
मी काय हाय या शर्टाच्या पैशावर सोनं? आम्ही असं काय वडिलांच्या इष्टीचं घेतलं ना, आम्ही कष्टावर घेतलं. किमतीवर घ्यायचं कष्ट करून. शर्ट ऐकली त्याचा पैसा आणि दुधाचा पैसा घालून दुधात तर काय मसर नाही का आमची त्यात?
त्याला वाटायला लागलं.
एका म्हशीचं दूध आपल्याला खायला देत नाही ती. हा, विकत आणून आम्ही खातो या.
ऐसा द्यायला लागलो होतो, पण काय लय अवघड झालंय.
कळलं ना तुमचं डोळं उघडलं ना आता? हो, आता अजून तीन तीनदा तीच गिरवाय माघारी ती. कोण काय तर म्हणलं, कोणतं सांगितलं असेल तुझ्या लेकराचं चांगलं होईल भलं होईल, मग पुन्हा आता डबल डोळं उघडलं यांचं बी. आता आम्हाला नडीत तर आमचं काम बंद पाडलं आणि आता आल्या इथं.
चुकतंय, हजार वेळा चुकतंय. किती वेळा गुळमाड बोलून सांगितलं ही करून, दोन रोज वायफट बिना कामाच घालून त्या बायकोच्या ही करून ऐकण्यानं.
त्यांची बायको काल कशी आली अंगाव तावदर बघितलाय तुम्ही? हा, कशी आली तावदर अंगाव? तुमच्या वायली जिते माझ्या वायली जिते बदाड पाटे आणली काल मला त्यातली उचलून. म्हणजे ही बायकोला पुढं घालत्यात आणि महाग मी देतोय की पैसे आणि माझ्या लेकरात चांगलं करायचंय. बायको म्हणते मी पैसे बी देत नाही इसा घेणार कशी घेते मी बघतीच आता तिला.
कशी इसा घेते बघतो की मी.
कष्टाला नाही रुपया त्यात गुतवाय नाही आणि ह्यांना हायवे फुकट.
प्रत्येक काम आता घरातच फुकाट गेला का मी पैसा घालून घरी केला, जाऊ दे भाव आहे कुठं 17 भाव आहे तर म्हणून मी आपलं हे सण करतोय, तुम्ही लगा हे करताय या.
17 बरं पण ही एक नको बायानो. म्हणजे गावाला तमाशाने दाखवायचं ठरवलं.
खेळ्या करते ती.
2 दिवस मुद्दाम काम बंद पाडलं.
2-2 3-3 दिवस शांत बसती ती आणि पुन्हा त्रास देते दुसऱ्या माणसाला.
हा, आम्ही काम उरकायचं बघतोय, पावसा पाण्याचं पाजार लागायला लागल्या ते रानासनी आणि ही जास्त करते ती.
त्या ड्रायव्हराने एक खेळ बिना कामाचाच केला आहे, तुम्हाला सांगतो.
आज ट्रॅक्टरवाल्यानी त्या बोरिंगवाल्यांनी खेळ केला या.
कशाच काय माग सगळं आठवून येतंय.
अजून म्हणते हिडी वाद सांगताय का आम्ही खेळ केला म्हणून? पण केलाच त्यांनी खेळ. 10 दिवसात होतंय म्हणली, आता 10 दिवस झालं.
कशाला 10 दिवस, 7व्या दिवशी बाहेर आहे म्हणली.
पण आज 10 दिवस झालं का नाही?
10-11 दिवस झालं हे खेळ अजून किती लावते वेळ काय माहित.
पैसेच द्या त्यांना, सगळं पैसे द्यायचं, पैसेच द्या आणि हीच करा. निम्म काम झालंय तर ह्यांना निम्याच्या वर पैसे पोचलं.
आज सगळंच थोडंफारच राहिलं नाही, देऊन टाकलं सगळं.
सगळीच माणसं चौकून आम्हाला हो का अशी गळना करते ते आमचा.
पाटणारे करावं असलं काय नाही लागा.
ही घरातली असली आहे ती आम्हाला आठ फुग आणते ती, तर ही बाहेरची अशी दार्जिन नाही ती आम्हाला.
पटा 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 ही रोज सुट्ट्या घेते ती. काय सुट्ट्या घ्यायची काय कारण आहे का?
काय तसं नाही बरं का, ती कोकलनवाले ड्रायव्हर आले तर बरं का आज, पण ही ट्रॅक्टरवाली बोरिंगवाली आली नाही ती म्हणून ती बी गेलं बिचार माघारी. आले ना माघारी गेलं.
काय करा आता त्यानं काय येतं काय मोकळं बसून काय भांडी वाजवत बसावती का?
ती बोरिंग उडल्याशिवाय त्यानंतर मालकटला काढायचा.
मग
ती कोकल्यांची चावी देऊन गेलंय, म्हणलं आली तर त्यांना काढा म्हणावं मला म्हणतंय.
अवघड होऊन गेले सगळं,
मुक्कामी यायचं म्हणतंय ती. आता मुक्कामी का रासार बोरिंग उडवायचं ते काही तर
लय टक्कर फिरून गेलंय सगळीकडून.
यांना हसायला बरं झालं तेवढंच, आणि माझ्या पोराचं चांगलं होणी वाटतंय.
अरे कोणा मला मला
हा ह्यांना पोराचंच पडलंय का आमच्या पोरींचं नाही काय चांगलं कराय आम्हाला?
मला अजून सुद्धा वाटतं हिसा द्यावं, पण ही ती करत नाही ती.
हा पोरग पोरग करते ती.
अजून सुद्धा मला वाटतंय घ्यावं त्याचं पैसे ते त्याला द्यावं, पण ती मला मुदाम येड्यात काढते. मला मी किती जरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला मला येड्यात काढते ती.
बसा ग, येड्यात काढायचं नाही, ते टोचून बोलते ती तर तुम्हाला कळत नाही.
हा
माझं पोरग पोरग म्हणजे यांच्या पोराला साठवून आमच्या पोरी येतं म्हणून आमच्या पोरी येऊ खातेला उद्या इथं. काही रीत का त्यांना नको वाटतं का इथं बागायत करून खायला? नाही ठेवील आम्ही एखादी पोरगी इथं खाईल करून. माझ्या पोराचं तुम्हाला चांगलं व्हावं वाटत नाही. देतो सगळं तुमच्या पोराला घ्या, आम्ही बसतो टाळ्या वाजवत, आमच्या इथे पोरी बी लावतो दिसू राहायला. हा चांगलं व्हावं वाटत नाही ह्यांना. कुठं वाटतंय आमचं चांगलं व्हावं, त्यांचं चांगलं व्हावं, आम्ही सारखाच विचार करायचा आहे. हा किती बी ह्यांचा भल्याचा विचार केला तर ती वळणं वळणं खाऊन तसंच येते ती पुन्हा. आड येडं घ्यायचं यांचं काय काम होतं? हा नवऱ्यानं माझं थोबाड गप केलं म्हणून गप होती मी तेव्हा. आणि त्यांनी बाबा बरोबर भावानंच रंग दाखवला तेव्हा त्यांना कळायला लागलं.
चावी घेऊन ये, गाडी शेडमध्ये लावली, लय ऊन लागा लागलं या. आमचा उठ, चावी घेऊन ये, ही <coughs> लावतो.
तुम्हाला सांगते पैसा बिसा घ्यायचा नाही द्यायचा.
नाही घेत जा. गाडी ऊन ऊन पडलंय मायदाळ, कसलं आज ऊन पडलं होतं, 2-3 पलट्या झाल्या असत्या. काय लागा नो ड्रायव्हर आणू लागा असं करा लागलाय काय लागा, याड लागायचं काम झालंय लागा. तुम्ही लागा काम द्या पाट नाही करून, काम जर नाही करत तर मी खर तुम्हाला सांगतो पुन्हा मग आता काही बोलत नाही, पुन्हा तुम्हाला सांगतो. अरे पैसा लागा लोकांचा काढून लागा पैसे मी दिले तर लागा तुम्ही असं करताय लागा, असं कुठं हे असतंय बी? हा पाटणारी करावं काम बर, असं काय नाही की तुम्हाला पैसे दिले नाही तर होईल, सगळं पैसे देत आणलं तरी लागा तुम्ही लागा काम करणार पटापटा, असं कुठं असतंय बी? वाहन उभा करताय आणि जाताय, आज येतो ना उद्या येतो, आलं तर अर्धीच पलटी काढताय आणि जाताय, असं असतंय बी लागा.